नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस मैदानी चाचणी इव्हेंट चेंज व नवीन पंधरा हजार पदांच्या जाहिराती संदर्भात पाच मार्चची अपडेट आहे. बघा, सोळाशे मीटर बाद झाले का, सर्व काही माहिती आपण बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी देणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचा आहे. व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना देतो, प्रत्येकाने ती सूचना बघून जा, कारण कामाची आणि महत्त्वाची सूचना ती तुमच्यासाठी असणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने व्हिडिओच्या शेवटी जी महत्त्वाची सूचना देणार आहे ती प्रत्येकाने बघून जायची आहे. ठीक आहे, पण आता तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, अशी एक सुरुवातीची एक महत्त्वाची सूचना आहे, शेवटी तर एक देणार आहे, पण सुरुवातीची एक महत्त्वाची अशी सूचना आहे पराव, जर का तुम्हाला रोज शंभर मार्काचा पेपर, त्याच्यानंतर ग्राउंड टास्क विथ the cues आणि पी वाय क्यू झालेल्या पंधरा पंधरा वीस वीस मार्काच्या टेस्ट आणि त्याच्यानंतर पोलीस भरती संदर्भात अर्जंट अपडेट जर का पाहिजे असेल, म्हणजे काही जी अर्जंट अपडेट असेल तर ते पाहिजे असेल तुम्हाला, तर तुम्ही टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन करून घ्या. तिथे तुम्हाला हे सर्व काही मटेरियल फ्रीमध्ये भेटेल. शंभर मार्काची टेस्ट, ग्राउंड टास्क, त्याच्यानंतर विविध टेस्ट असते आपल्या मिनी टेस्ट पंचवीस पंचवीस पंधरा पंधरा वीस वीस मार्काच्या त्या टेस्ट आणि क्यूज सगळं काही तुम्हाला फ्रीमध्ये पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या. परवा टेलिग्राम चॅनल जॉईन करणं पोलीस भरतीच्या विद्यार्थ्याला आता काळाची गरज आहे, कारण परवा टेलिग्रामवरती झटकीपट अपडेट तुम्हाला भेटत आहे. त्याच्यामुळे सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक डिस्क्रिप्शन समजत नसेल तुम्हाला, जे काय व्हिडिओचं टायटल आहे बघा आता, त्याला क्लिक करा. त्याला क्लिक केलं की डिस्क्रिप्शन ओपन होऊन जाईल, तिथं टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेवढं टेलिग्राम चॅनल नक्की सर्वांनी जॉईन करा, कारण तुमचा तिथे भरपूर असा फायदा होईल, कारण भरपूर फ्रीमध्ये मटेरियल पोरं इथे यूज करत आहे आणि तुम्हाला काळाची गरज आहे बरं का. ज्याच्या जो पोलीस भरती करतो त्याच्याकडे टेलिग्राम चॅनल जॉईन पाहिजेच, कारण तिथं चालू घडामोडी ह्या त्या नोट्स फास्ट फास्टमध्ये टाकता येतात आणि तुम्ही ते चालता बोलता बघत असतात. त्याच्यामुळे सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटीसुद्धा एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी देणार आहे. काय म्हणतोय तुम्हाला, महत्त्वाची अशी सूचना व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता मेन आपल्या मुद्द्याकडे वळूया आपण की <clears throat> बघा पोरांनो, एक मॅसेज फिरत होता बघा, तुम्हाला सांगतो, एक मॅसेज फिरत होता की इव्हेंटमध्ये चेंज होणार आहे, पोलीस भरतीच्या हालचाली जोरात शासकीय स्तरावरती चालू आहे आणि लवकरच जाहिरात येणार आहे आणि पाच मार्चला दुपारी अडीच वाजता आपल्याला या संदर्भात सगळी माहिती भेटणार आहे, असा एक मॅसेज पाच मार्चच्या अगोदर फिरत होता. तुम्ही सुद्धा बघितला असेल, ठीक आहे. तर मग तुम्ही सुद्धा बघितला असेल, त्यावरती मी सुद्धा व्हिडिओ बनवला होता आणि मी सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की पाच मार्चला अडीच वाजता आपल्याला भरती संदर्भात पुढील काहीतरी अपडेट मिळेल, इव्हेंट चेंज होतात की नाही ते सुद्धा आपल्याला पाच मार्चला समजेल. मी सुद्धा स्वतः सांगितलं होतं, तो व्हिडिओ तुम्ही माझा कदाचित बघितला असेल किंवा नसेल बघितला.
तर ते जाऊ द्या, आता बाकी विषय सोडून द्या, ते बघितलं असेल किंवा नसेल. मग नेमकी पाच मार्चला काही अपडेट आली का? भरपूर विद्यार्थी आस लावून बसले की नेमकं काय झालं बाबा, भरती संदर्भात काही अपडेट आली का? भरपूर विद्यार्थी आस लावून बसले होते. आता बघा एक गोष्ट तुम्हाला सांगतो, पाच मार्चला आपल्याला अपडेट कुठून भेटणार होती तेही तुम्हाला सांगतो. आता भरपूर शिक्षक लोकांनी त्याच्यावरती व्हिडिओ बनवला की ग्राउंड चेंज होणार आहे, कोणी म्हणे तीन किलोमीटर होणार आहे, कोणी म्हणे दोन किलोमीटर होणार आहे, कोणी म्हणे अडीच किलोमीटर होणार आहे. आपापल्या परीने ज्याने ज्याने ज्याचे त्याचे अंदाज लावले होते. पण मी तुम्हाला काय माहिती सांगितली होती की बाबा मी कन्फर्म तुम्हाला पाच मार्चला अडीच वाजता सांगतोय की नेमकं काय भरतीची पुढील रूपरेषा राहील, जी आर चेंज होईल का, इव्हेंटमध्ये चेंज होईल का, भरतीची जाहिरात कधी येईल, ही सगळी माहिती मी तुम्हाला पाच मार्चला सांगेल असं त्या व्हिडिओमध्ये बोललो होतो. पण पाच मार्चला काहीच अपडेट आली नाही, मी काही व्हिडिओ बनवला नाही, कारण अपडेटच आली नाही माझ्याकडे, तर मग व्हिडिओ तरी कशाला बनवू. पण मला तुम्हाला सांगायचं की आता पाच मार्चला तर अपडेट आली नाही, पण पुढील भर भरतीची रूपरेषा काय आणि ग्राउंड चेंज संदर्भात काय ती माहिती मी तुम्हाला आवश्यक सांगणार आहे. बघा पोरांनो, पाच मार्चची अपडेट आपल्याला का आली नाही हे मी तुम्हाला सांगतो. जर का आपण त्या अधिवेशनाचं वेळापत्रक बघितलं तर त्याचं आता अधिवेशन चालू आहे, तुम्हाला सुद्धा माहिती आहे अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे. त्या अर्थ आपण जर का ते अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं वेळापत्रक बघितलं तर तिथे आपल्याला माहीत होतं पाच मार्च रोजी अडीच वाजता फडणवीस साहेब आपल्याला बोलणार होते. पण आता काय झालं बरं का, तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये विविध असे मॅटर चालू आहे भरती संदर्भात, आपल्याला तिथूनच काहीतरी अपडेट भेटली असती बरं का पाच मार्चलाच. तर महाराष्ट्रात असे विविध असे मॅटर चालू आहे, तुम्हाला माहीत असेल आता कोणकोणते मॅटर चालू आहे काय ते सांगायची गरज नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी सर्वांनी आपल्या पोलीस भरतीकडे दुर्लक्ष केलं, त्या संदर्भात ते काय बोललेच नाही, काहीच म्हटले नाही. ठीक आहे, आता बघा एक गोष्ट लक्षात घ्या, आता इव्हेंट चेंज संदर्भात सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आता ते पाच मार्चला बोलले नाही, आता तुम्ही म्हणसाल की सर मग नेमकं कधी बोलतील आणि ते प नऊ नाही तर पंधरा हजार पदाची जाहिरात कधी येणार आहे? तर बघा परवा पंधरा हजार पदाची जाहिरात मी का म्हटलो, नीट व्यवस्थित ऐका की जे काही मित्रांनो दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या एकत्रित रिक्त जागाचा मित्रांनो ते भरती करणार आहे. मध्यंतरी आपल्याला बातमी आली होती की कुंभमेळ्यासाठी त्यांना मनुष्यबळ आवश्यक आहे पोलिसांचं, त्याच्यामुळे ते दोन हजार चोवीस पंचवीसच्या एकत्रित रिक्त जागाची भरती ही नऊ नाही तर पंधरा हजार म्हणजे जवळपास तेरा चौदा पंधरा हजार पदाची ही भरती होणार आहे. मग नेमकी ती कधी होईल एक गोष्ट लक्षात घ्या, इव्हेंटच्या संदर्भातही तुम्हाला सांगतो, व्यवस्थित ऐका. जी काय माहिती देणार परवा ती खरीच देणार, खोटी माहिती मी कधी दिली नाही, देणारही नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना देतो बरं का. बघा परवा ऐकून घ्या, आता जी काही पंधरा हजार पदाची भरती आहे ती कधी येणार ही मी तुम्हाला सांगतो. एक गोष्ट लक्षात घ्या पोरांनो, एक भूतो ना भविष्य, आता कोण काय सांगतं तुम्हाला मला माहीत नाही, पण एक गोष्ट सांगतो तुम्हाला नीट काळजीपूर्वक ऐका की जोपर्यंत हे जे काय पुणे कारागृहाचं ग्राउंड आणि लेखी होत नाही ना पूर्ण, तोपर्यंत पुढील भरती संदर्भात काहीच अपडेट येणार नाही आहे. काहीच अपडेट म्हणजे काय की पुढील भरतीची जाहिरात ही पडूच शकत नाही आहे. मी तुम्हाला गॅरंटी देतो, बॉन्डवर लिहून देतो की जोपर्यंत पुणे कारागृह कंप्लीट होत नाही तोपर्यंत नवीन सरकार जाहिरात पाडूच शकत नाही, कारण ते नियमात बसत नाही आहे. आता काही लोक बोलतात की बसतात नियमात बुवा, पण माया माया मते तर ते बसतच नाही नियमात. त्याच्यामुळे जोपर्यंत पुणे कारागृह होत नाही तोपर्यंत जाहिरात येत नाही. आता या अधिवेशनामध्ये सरकार भरती संदर्भात काहीतरी बोलल अशी आशा आहे आपल्याला, आपण वाट बघूया, बघूया काहीतरी बोलल सरकार, बोललं की तुम्हाला मी कळवतो, त्याच्यामुळे काळजी करू नका. ठीक आहे, आता आता ही गोष्ट तुम्हाला समजली असेल की बाबा जोपर्यंत हे होत नाही, कारागीर होत नाही तोपर्यंत जाहिरात येत नाही आहे. आता मेन महत्त्वाचं म्हणजे इव्हेंटकडे येतो बघा. इव्हेंट चेंज का होणार आहे हे मी तुम्हाला सांगतो बरं हो. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या ज्या वेळेस हरियाणाचा या राज्याचा जी आर चेंज झाला त्या त्या वेळेस आपल्या महाराष्ट्राचा सुद्धा जी आर चेंज झालेला आहे मैदानी चाचणीचा, पोलीस भरतीचा. आता तुम्ही म्हणसाल सर ते कधी करतील कधी नाही करतील, आप त्या, त्यांच्या मनात आलं ते करतील नाही तर नाही करणार, असं तुम्ही म्हणसाल ना मला की ठीक आहे सर ते हरियाणावाल्याने केलं तर आपण काय गाठोडं घेतलं का करायचं चेंज. तर परवा मध्यंतरी सुद्धा बातमी आली होती इव्हेंट चेंज संदर्भात शासकीय स्तरावरती हल हालचाली चालू आहे आणि आम्हाला काहीतरी माहिती असल्याशिवाय आम्ही तुम्हाला देत नाही, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. ठीक आहे, तर बघा परवा आता इतकी जे इव्हेंट चेंज संदर्भात मी तुम्हाला सांगतो नेमकं काय होणार आहे याचं. तर बघा एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला काय सांगतो मी, एक गोष्ट लक्षात घ्या, इव्हेंट चेंजचं आता कोणी म्हणतंय अडीच किलोमीटर, कोणी म्हणतंय तीन किलोमीटर, पण आपण ज्या ज्या वेळेस हरियाणाला फॉलो केलं ते हरियाणा टाईप आपला अडीच किलोमीटर होण्याची शक्यता आहे. आता सरकार इव्हेंट चेंज करते की नाही हे सरकारवरती डिपेंड आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जर का सरकारला इव्हेंट चेंज करायचे असेल, सरकारला इव्हेंट जर का चेंज करायचे असेल परवा तर ते आपल्याला तीन महिने अगोदर कळणं आवश्यक आहे. अठरा जानेवारी दोन हजार एकोणावीसला जी आर चेंज झाला परवा, शंभर मार्काची मैदानी चाचणी पन्नास मार्काची करण्यात आली आणि ऑक्टो सप्टेंबर दोन हजार एकोणावीसला जाहिरात आली. म्हणजे आपल्याला त्यांनी जर का जी आर चेंज केला तर परवा ते तीन महिने कळणं अगोदर आहे, गरजेचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, जर का सरकारला कारागराची भरती झाल्या झाल्या कारागराची भरती झाल्या झाल्या रिक्रुटमेंट टाकायची असेल रिक्रुटमेंट टाकायची असेल तर ते जी आरमध्ये कुठल्याही पद्धतीचं चेंजेस न करता जे सध्या तुमचं सोळाशे शंभर आहे गोळा आहे आणि मुलींसाठी आठशे शंभर गोळा आहे त्याच पद्धतीचं ग्राउंड राहील. पण जर का त्यांना चेंज करायचं असेल तर परवा कारागृह भरतीचं ग्राउंड झाल्याच्या नंतर ते आपल्याला मैदानी चेंज संदर्भातला जी आर टाकतील आणि त्याच्यानंतर दोन ते तीन महिन्याने ते ॲड पाडतील. कारण जी आर टाकल्या टाकल्या ते ॲड पाडू शकत नाही. काही चेंज जर का त्यांनी चेंजेस केलं तर लगेच ते ॲड पाडू शकत नाही, कारण ते त्यांच्या नियमात बसत नाही आहे. हे तुम्हाला इव्हेंट चेंज संदर्भात सुद्धा अपडेट परवा आता समजले असेल की कशा पद्धतीने असणार आहे, पुढची रूपरेषा काय आहे. परवा या अधिवेशनात आपल्याला भरती संदर्भात तरी नेमकी अपडेट मिळून जाईल. काय म्हणतो मी तुम्हाला, भरती संदर्भात तरी नेमकी अपडेट आपल्याला काही ना काहीतरी अपडेट मिळेल अधिवेशनामधून. जशी काय अपडेट आली तशी मी तुम्हाला कळवल. पण इव्हेंट चेंज संदर्भात जी काय अपडेट होती परवा तिला ऑफिशियल असं काहीच नाही आहे बरं का, ऑफिशियल असं काहीच नाही आहे. फक्त त्यांनी मला अपडेट दिली, मी तुम्हाला दिली आणि मी तुम्हाला दिली, मग महत्त्वरून एखाद्या मास्तरने घेतली त्यांनी तुम्हाला दिली, अशा पद्धतीची ती पाच मार्चची अपडेट होती. एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. म्हणून ऑफिशियल काही नाही आहे, जे सध्या इव्हेंट आहे तेच आहे. नंतर चेंज होईल की नाही होईल आपल्याला हे कारागिराची भरती झाल्यावरती समजल, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. किंवा अधिवेशनामध्ये जर का सरकार त्यावरती काही बोललं तर ते आपल्याला समजल. तुम्हाला जर माहिती वेळोवेळी पाहिजे असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला सगळी माहिती मी वेळोवेळी देईल. ठीक आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. आता तुम्हाला एक महत्त्वाची सूचना देणार होतो ती देतो. टेलिग्राम चॅनल सर्वांनी नक्की जॉईन करा, कारण परवा टेलिग्रामवरती मी महत्त्वाच्या माहिती टाकत असतो. आता महत्त्वाची सूचना अशी आहे परवा, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस तुम्ही स्क्रीनवरती बघत असाल. आता की शंभर प्लस दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स. आतापर्यंत तुम्ही काय केलं काय नाही केलं मला नाही माहीत पोराहो. आतापर्यंत तुम्ही नाम्या गोम्या सोम्या टोम्या लोकांचे क्लासेस लावले असेल पोराहो. आतापर्यंत तुम्ही भरपूर अकॅडमीवरती पैसे भरला असाल. आतापर्यंत तुम्ही एक वर्ष झाला, दोन वर्ष झाला, तीन वर्ष झाला, चार वर्ष झाला भरती करत असाल, ग्राउंड क्वालिफाय झाला नसाल, वेटिंगला राहिला असाल, काय जे झालं तुमच्या आयुष्यात मला माहिती नाही आहे. आतापर्यंत तुम्ही भरपूर काही केलं असेल, आतापर्यंत तन मन धनाने तयारी केली असेल, पण यश नावाची गोष्ट तुमच्या आयुष्यात जर आली नसेल तर पोराहो तुमच्यासाठी मी शंभर प्लस दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स आणलाय. हा टास्क कोर्स म्हणजे काय रे, हा एक मित्रांनो सेल्फ स्टडीचा भाग आहे. रोजच्या रोज तुम्हाला मी टार्गेट देणार, ते टार्गेट तुम्हाला पूर्ण करायचं राहतं. शंभर प्लस दिवस म्हणजे किती रे, एकशे वीस दिवसामध्ये मी इमानदारीने सांगतो पोराहो, जो पण पोरगा इमानदारीने टास्क करणार एकशे वीस दिवसामध्ये त्याची लेखी एकशे एकशे वीस दिवसामध्ये त्याची लेखी नव्वद प्लस होणार आहे. पोराहो मी गॅरंटी देतो तुम्हाला, जो मी दिलेलं टार्गेट एकशे वीस दिवस पूर्ण करेल त्याची लेखी पोराहो नव्वद प्लस होणार म्हणजे होणार. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला पहिल्या पंधरा ते वीस दिवसामध्ये तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करतात हे तुमच्या लक्षात येईल. मी तुम्हाला एक आवश्यक गोष्ट सांगेल की बघा पोराहो, तुम्ही किती वाजता यापेक्षा काय वाचता याला फार महत्त्व असतं. एक गोष्ट लक्षात घ्या की शेतकरी शेतामध्ये काय पिकवतो आणि बाजारात काय विकतं याचा जर का कॉम्बिनेशन शेतकऱ्याला बसलं नाही तर पोराहो शेतकरी कर्ज बाजारी होतो. तसंच पोलीस भरतीचं आहे पोराहो, जर पेपरमध्ये तुम्ही वाचता काय आणि पेपरला येतं काय याचं जर का तुम्ही कॉम्बिनेशन बसलं नाही तर तुमचे एक काय, दोन काय, चार काय, सहा सहा, सात सात, आठ आठ, दहा दहा वर्ष पोरं भरती करतात, पण यश नावाची गोष्ट तुमच्या आयुष्यात तुम्हाला सापडत नाही. त्याचं कारण हेच आहे की तुम्ही वाचता काय आणि पेपरला येतं काय. तुम्ही आतापर्यंत केलेली मेहनत ही गाढव मेहनत आहे पोराहो. आपले पोरं मेहनत घेतात, अरे मास्तर आम्ही बारा बारा तास अभ्यास करतो, आम्ही चौदा चौदा तास अभ्यास करतो, पण मार्कच वाढत नाही आहे, काय करावं काय समजत नाही. मित्रा तू चुकीच्या दिशेने चाललाय, तू गाढव मेहनत घेताय. स्मार्ट स्टडी करा, थोडं करा, थोड्यामध्ये गोड करा. या सर्वांचा सारांश घेऊन पोराहो तुमच्यासाठी शंभर प्लस दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स केला आहे. टार्गेटेड स्टडी आहे, स्मार्ट स्टडी आहे, गाढव मेहनत याच्यामध्ये तुमच्याकडून मी करून घेणार नाही आहे. या टास्क कोर्सची तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो, याच्यानंतर तुम्हाला याचा मी डेमो सुद्धा दाखवतो की कशा पद्धतीने तुमचा एकशे वीस दिवसाचा प्लॅन असेल. परवा आतापर्यंत भरपूर काय केलं, एकदा या दसरथे मास्तरवरती विश्वास करून बघा. आतापर्यंत तुम्ही भरपूर अकॅडम्या जॉईन केल्या, एकदा आपल्यावर विश्वास करून बघा. पहिल्या पंधरा ते वीस दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये झालेला बदल दिसून येईल. एक गोष्ट लक्षात ठेवा पोराहो की फक्त क्लासेसवरती कुठलाच माईचा लाल भरती होत नसतो. त्याला भरती व्हायचं असेल तर सेल्फ स्टडीज करावी लागते आणि सेल्फ स्टडी करत असताना पोराहो गाढव मेहनत घेऊन चालत नाही, त्याला स्मार्ट स्टडी करावी लागते. थोड्यामध्ये गोड करा, पन्नास पुस्तक वाचू नका, पाचच पुस्तक पन्नास वेळेस वाचा, नक्की तुमच्या आयुष्यात तुम्ही यश संपादन करू शकाल, ही गोष्ट मी तुम्हाला सांगतो. मग म्हणून पोराहो तुम्हाला मी टास्क वर कोर्सची वैशिष्ट्ये सांगतो, टार्गेट कसं देणार आहे ते सांगतो, सर्व माहिती देतो. व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहा. बघा पोराहो, आपलं टास्क कोर्सची वैशिष्ट्ये आता मी तुम्हाला सांगत आहे. शांत आणि म शांत चित्तेने तुमच्या आयुष्यातले दहा ते पंधरा मिनिटं मी सांगतो ते ऐका. तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा हा व्हिडिओ असेल. पोराहो आतापर्यंत भरपूर काय केलं, एकदा माझ्यावरती विश्वास करून बघा. आता मी तुम्हाला टास्क कोर्सची वैशिष्ट्ये सांगतो, त्याच्यानंतर त्याचा डेमोही तुम्हाला मी दाखवतो.
बघा परवा हा आपला शंभर प्लस दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स असणार आहे. शंभर प्लस दिवस म्हणजे किती रे? एकशे वीस दिवस. एकशे वीस दिवस म्हणजे किती रे? चार महिने. चार महिन्याचा आपला हा मास्टर प्लॅन टास्क कोर्स असणार आहे. यामध्ये तुम्हाला मी रोजचा कोणता अभ्यास करायचा, कोणता टॉपिक घ्यायचा, याचा रोजच्या रोज टास्क तुम्हाला मी देणार आहे आणि तो देण्यात येणार आहे. कुठला टास्क म्हणजे कोणता अभ्यास करायचा, कोणता टॉपिक घ्यायचा, याचा रोजच्या रोज तुम्हाला टास्क मी देणार आहे. ठीक आहे. तिसरा मुद्दा बघा, तुम्हाला टास्क हा व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. याच्यासाठी तुम्हाला कुठलीही ॲप डाउनलोड करण्याची गरज नाही आहे. तुम्हाला व्हॉट्सअपवरती मित्रांनो हा टास्क मिळत जाईल, व्हॉट्सअपवरतीच मिळेल, तो पण पी डी एफ स्वरूपात मिळेल. यासाठी कुठलीही ॲप डाउनलोड करण्याची तुम्हाला गरज नाही. मी रोज जो अभ्यास देईल तेवढाच तुम्हाला तो दिवसभरात पूर्ण करायचा. मी सांगतो ते करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. तन मन धनाने माझ्यावरती विश्वास करा. पराव मी सांगतो तेवढंच करा रे, त्याच्या पलीकडे काही करू नका. आतापर्यंत भरपूर काय केलं, एकदा माझ्यावर विश्वास करा रे. ठीक आहे. तर चौथा मुद्दा बघितला. पाचवा मुद्दा बघा की प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहिती तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. अनेक शिक्षक लोक तुम्हाला सांगत असतील पराव रोज एक प्रश्नपत्रिका सोडा. मी तुम्हाला कधीच सांगणार नाही रोज एक प्रश्नपत्रिका सोडा. हा, त्या विद्यार्थ्यांनी रोज एक प्रश्नपत्रिका सोडा ज्याचे कुठे चार महिन्याचे क्लासेस झाले आणि स्वतः त्याने अभ्यास केला, चार महिन्याचे क्लास होऊन सेल्फ स्टडी त्याने पूर्ण केलेली आहे, त्या विद्यार्थ्यांनी रोज एक प्रश्नपत्रिका सोडा. पण मित्रांनो जर का तुमची नुसता क्लास केला आणि क्लास नंतर रोज एक प्रश्नपत्रिका सोडायला लागला, तुला पन्नास आणि पंचावन्न साठ मार्क पडतात. तू काय करतो रोज एक प्रश्नपत्रिका सोडून, तो आठ दिवसाला एक सोडणार. त्याच्यामुळे प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहिती तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. तर ही सुद्धा माहिती तुम्हाला मिळेल आणि प्रश्नपत्रिका सुद्धा फ्रीमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला रोज एक भेटतात, तिथं तुम्हाला सोडायला मिळेलच. ठीक आहे. सहावा मुद्दा बघा, टास्क पी डी एफमध्ये अभ्यास कसा करावा आणि कोणता करावा हे तुम्हाला समजेल. सातवा मुद्दा बघा, आयुष्यातले प्रॉपर मित्रांनो चार महिने, आयुष्यातले प्रॉपर चार महिने रोज आठ तास अभ्यास करा आणि वर्दी मिळवा. परवा एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एकशे वीस दिवस तुमच्या आयुष्यातले मला द्या. तुमची लेखी जर नव्वद प्लस नाही झाली तर मग मला बोला. परवा पहिल्या पंधरा ते वीस दिवसामध्ये तुम्हाला समजून जाईल की चायला आपण पहिला कसा अभ्यास करत होतो आणि आता कसा अभ्यास करत आहे. म्हणून बघा, रोजच्या रोज टास्क करत गेला तर मी प्रॉपर चार महिन्यात रोज आठ तास अभ्यास करायचा, प्रॉपर चार महिन्यामध्ये तुमची लेखी ही नव्वद प्लस मार्काची होईल. परवा एक गोष्ट लक्षात ठेवा, एक गोष्ट माझी नेहमी कान उघडून लक्षात ठेवा की आपल्याला I S I P S व्हायचं नाही, आपल्याला कलेक्टर व्हायचं नाही, आपल्याला गृह खात्यामधलं सर्वात खालचं पद आहे बापू पोलीस शिपाई, आपल्याला ते व्हायचं आहे. आणि ते होण्यासाठी पोरा तुला आ बारा तास आणि चौदा तास अभ्यास करायची गरज नाही आहे. आठ तास मी सांगतो, रोज आठ तास अभ्यास करायचा, मी सांगतो तेवढंच करायचं, मी जो टार्गेट देईन तो पूर्ण करायचा, फक्त टार्गेट पूर्ण करत चला. पोरा गाढव मेहनत करू नका, टार्गेट स्टडी ठेवा, मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करा. अरे कसे तुमच्या मार्क वाढत नाही मी बघतो, फक्त मी सांगतो ते करा, मी सांगल तेच करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. शंभर टक्के मार्क वाढतील, गॅरंटी देतो. एकशे वीस दिवसामध्ये नव्वद प्लस मार्काची तयारी तुमची होईलच.
म्हणजे होईल. ठीक आहे, आठवा मुद्दा बघा, रोजच्या रोज टास्क पूर्ण करत गेला तर शंभर प्लस दिवसात म्हणजे चार महिन्यात संपूर्ण पोलीस भरतीचा अभ्यास हा सेल्फ स्टडीने पूर्ण होतो. आणि मी तुम्हाला वेळोवेळी सांगत आहे की परवा फक्त क्लासेसवरती कुठलाच माहीचा लाल भरती होऊ शकत नाही आणि होणारही नाही आहे. कारण परवा तुम्हाला जर का भरती व्हायचं असेल तर तुम्हाला सेल्फ स्टडी करावी लागते आणि सेल्फ स्टडी करत असताना पोराव तुम्हाला गाढव मेहनत घेऊन चालत नाही. सेल्फ स्टडी पण करा, गाढव मेहनत करू नका, स्मार्ट स्टडी करा, थोडं करा, थोड्यामध्ये गोड करा. पोराव पोलीस भरती हे चिल्लर विषय आहे, मी सांगतो त्या पद्धतीने करा. नाही स्कोर वाढला मग मला बोला, अरे पोलीस भरती चिल्लर विषय आहे, नव्वद प्लस मार्क तुमची इजी आणून देतो मी, फक्त मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करा, मी सांगतो त्या पद्धतीने काटेकोरपणे पालन करा. एकशे वीस दिवस आयुष्यातले मला द्या, सहा महिने लोकांकडे क्लास केला, चार महिने मी सांगतो तसा सेल्फ स्टडीने अभ्यास करा, नाही स्कोर वाढला मग मला बोला. पुढचा मुद्दा घेतो पोरा हो की ज्याही दिवशी आता तुम्ही हा व्हिडिओ कधीही बघत असाल मला माहीत नाही, ज्याही दिवशी तुम्ही टास्क कोर्समध्ये प्रवेश घेणार आहे, आता तुम्ही ज्याही दिवशी टास्क कोर्समध्ये प्रवेश घेसाल त्या दिवसापासून पुढील शंभर प्लस दिवस पोराहो रोज एक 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 टास्क करत जा, रोज एक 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 टास्क करत जा. पुढील शंभर प्लस दिवस म्हणजे एकशे वीस दिवस, एकशे वीस दिवसामध्ये तुमची लेखी नव्वद प्लस होईल. ज्या दिवशी प्रवेश घेसाल त्या दिवसापासून नंबर एकचा टास्कपासून रोज एक एक टास्क करत चालायचं, तर, तर तुम्हाची लेखी ही नव्वद प्लस होईल, एवढं तुम्हाला सांगतो. अकरा दहावा मुद्दा बघा की शेवटी एवढंच सांगन, शंभर प्लस दिवस म्हणजे पोराव चार महिने आयुष्यातले मला द्या, मी तुम्हाला पोलीस बनवतो, तुमचा रिझल्ट शंभर टक्के येणार आहे. लेखी तुमची नव्वद प्लस नाही झाली मग मला बोला. फक्त एकशे वीस दिवस पोराव, शंभर प्लस दिवस म्हणजे फक्त एकशे वीस दिवस, चार महिन्याचा कालावधी तुमच्या आयुष्यातला मला द्या. आतापर्यंत भरपूर काही केलं, एकदा मी सांगतो ते करा, मी सांगतो ते करा. तुम्हाला डेमो दाखवतो मी कशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास देणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. अकरावा मुद्दा बघा, ज्या विद्यार्थ्यांनी मागच्या, मी हा, अ, काही, अ, उपक्रम आता चालू नाही केलेला आहे, मागच्या वर्षीपासून म्हणजे जून दोन हजार तेवीस पासून मी हा उपक्रम चालू केला आणि पोराव ज्या विद्यार्थ्यांनी टास्क जॉईन केला होता जून दोन हजार तेवीसला वगैरे, अ, मध्यंतरी, तर ते विद्यार्थी या भरतीमध्ये भरती झाले आहे. मी स्वतः सांगत नाही आहे, त्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती बघू शकताय. टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तिथे तुम्ही बघू शकताय विद्यार्थ्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. ठीक आहे, मी सांगतो ते करा. बारा मुद्दा बघा, मी सांगतो ते करा, रिझल्ट शंभर टक्के येईल. तेरावा मुद्दा म्हणजे अति महत्त्वाचा मुद्दा, परवा आवाज रेकॉर्ड करून ठेवा, ऑन आवाज रेकॉर्ड करून ठेवा तुम्ही माझा, की विद्यार्थी मित्रांनो निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहू नका, बाळांनो निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहू नका. मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो परा हो, भरती ही डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अगोदर येणार म्हणजे येणार, भूतो ना भविष्य, कारण दोन हजार सत्तावीसला कुंभमेळ्याचा पोरा हो मनुष्यबळ लागतंय रे, त्याच्यामुळे दोन हजार पंचवीस डिसेंबरच्या आत, डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आत जाहिरात येणार आहे. निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहू नका. अरे कोण काय सांगतो कोण काय सांगतो त्याच्यावरती लक्ष देऊ नका. आपलं ध्येय आणि आपलं टार्गेट एकच ठेवा की आपल्याला वर्दी मिळवायची आहे, त्यासाठी अभ्यास करायचा आहे. अभ्यास करायचा पण गाढव मेहनत टाळा, स्मार्ट स्टडी करा. पोरा हो गाढव मेहनत टाळत गेला की बघा पूर्व दिशा इकडं आहे, पूर्व दिशा पूर्व दिशेला आहे, आणि तुम्ही जर का पश्चिम दिशेला पूर्व दिशा शोधायला लागला तर पूर्ण आयुष्य जाईन बापाचं, तुमचं सगळं, आजाचं, तुमच्या पिढीचं. पण तरी पण सुद्धा पश्चिम दिशेला पूर्व दिशा सापडणार नाही आहे. ज्या मार्गाने जायचं त्याच मार्गाने आपल्याला जावं लागेल. पूर्व दिशा पाहिजे असेल तर आपल्याला पूर्वच दिशेनं जावं लागेल. पूर्वेकडूनच सूर्य उगतो, मग आपल्याला पूर्वेकडेच जावं लागेल सूर्याकडे जायचं असेल तर. तर तशा पद्धतीने तुम्हाला पोलीस भरती करायची असेल तर तुम्हाला गड्डी पारायण करून चालणार नाही, शंभर पुस्तकं वाचून चालणार नाही, पाचच पुस्तक पन्नास वेळेस वाचावे लागल. ते कुठले वाचावे लागल, ते वाचत असताना कसे वाचावे लागल, त्याचे भाग पाडावे लागतील, त्याचा टास्क तयार करावा लागल, टास्क तयार केला त्याचं टार्गेट ठेवावं लागल, टार्गेट करून तुला पुढचं पाठ मागचं सरसपाट करावं नाही लागणार. तुम्ही अभ्यास तर सेल्फ स्टडी करताच पोरा हो, पण सकाळी येतात लायब्ररीमध्ये बसता, दिवसभर तुम्ही राप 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 वाचून काढायचं, पुढचं पाठ मागचं सरसपाट. संध्याकाळी विचारलं बापा आज काय केलं, बुद्धी म्हणते आज काहीच नाही केलं, का काय वाचलं काय लक्षातच नाही राहिलं. अरे थोडं करा, थोड्यामध्ये गोड करा. कसा अभ्यास करायचा ज्याला कळलं तोच पोलीस होणार आहे. अभ्यास कोणता करावा त्याला समजलं तोच पोलीस होणार आहे. तू किती वाचतो याला महत्व नाही, अरे पोरा तू काय वाचतो याला महत्व आहे. त्याच्यामुळे तुला अभ्यास कसा करावा हे या टास्क कोर्समधून समजणार आहे. टार्गेटेड स्टडी आहे पोरा, ही टार्गेटेड स्टडी आहे, टार्गेट स्टडी स्मार्ट स्टडी आहे. तुला मी डेमो दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. ह्या विद्यार्थ्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया आहे त्या काय मी तुला वाचून दाखवत नाही, कारण जर का वाचून दाखवल्या तर मित्रा इथे मला दिवस पुरणार नाही, कारण लय प्रतिक्रिया आपल्या टेलिग्राम चॅनलवरती बघून घेतो. आता तुम्हाला हा टास्क कोर्स जॉईन करायचा असेल, याची फीस किती आहे तुम्हाला डेमो दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. याची फीस किती आहे म्हणाल तर रेग्युलर फीस याची चारशे नव्याण्णव आहे, पण तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर याची फीस फक्त तीनशे एक रुपये पण ठेवलेली आहे. चार महिन्याची फीस आहे पोरा. अंबानी तुझ्याकडून एका महिन्याचे तीनशे घेतो, मी चार महिन्याचे तीनशे घेतो आणि तू आयुष्य घडवतो. अंबानीचे प रिचार्ज टाकून तू काय करतो मला माहिती आहे, फक्त रील ढकलतो. त्यापेक्षा तीनशे रुपये घाल, चार महिने तुझ्या आयुष्याचं सोनं करून घे. पहिल्या पंधरा ते वीस दिवसामध्ये तुला तुझ्या अभ्यासामध्ये बदल झालेला दिसून येईल. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला तीनशे एक रुपये टाकून द्यायचा, स्क्रीनशॉट याच नंबरवरती व्हॉट्सअपला टाकायचा. तुम्ही ज्या दिवशी प्रवेश घेसाल तिथून पुढील शंभर प्लस दिवस रोज एक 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 टास्क करत जा. ज्या दिवशी प्रवेश घेसाल त्या दिवशीच स्क्रीनशॉट टाकून द्यायचा, तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल, बुक लिस्टसुद्धा देण्यात येईल. ठीक आहे, आता हे माहिती तुम्हाला समजली असेल. आता तुम्हाला मी डेमो दाखवतो. बघा, मास्टर प्लॅन टास्क डेमो. एक गोष्ट लक्षात घ्या परवा, आपल्याला पोलीस भरतीचा विचार केला तर पोलीस भरतीला चार विषय आहे. कोणकोणते आहे रे बाळा? मराठी व्याकरण आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, सामान्य ज्ञान आहे, चालू घडामोडी त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घ्या. या चार विषयाच्या पलीकडे पोलीस भरतीला दुसरं तिसरं काय नाही पोरा. नव्वद मिनिटाचा वेळ असतो, शंभर मार्काचा पेपर असतो, तो या आयुष्याचा खेळ असतो. याच्या पलीकडे पोलीस भरतीला काय विचारलं जात नाही आणि सरकार विचारणारही नाही आहे, कारण आपली बौद्धिक पातळीच तेवढी आहे. कारण बारावी पासवरती ही पोस्ट आहे आणि गृह खात्यामधली सर्वात खालची पोस्ट आहे, तुम्हाला सुद्धा माहिती असेल. आता परवा मी तुम्हाला डेमो दाखवतो की कशा पद्धतीने मी तुम्हाला अभ्यास देणार आहे. टास्क क्रमांक एक आहे, दिवस पहिला आहे, तुम्हाला मी अभ्यास देणार, गणिताचा अभ्यास देणार, बुद्धिमत्तेचा देणार, मराठी व्याकरणाचा देणार, सामान्य ज्ञानाचा देणार, विथ पी वाय क्यू सुद्धा तुमच्याकडून करून घेणार. एकशे वीस दिवसाच्या टार्गेटमध्ये सगळा धिंगाणा आपण करणार, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. आता टास्क क्रमांक एक आहे, दिवस पहिला आहे, याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार गणित हा विषय आहे, गणिताचा अभ्यास मी तुम्हाला पहिल्या दिवशी देणार आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार संख्या आणि संख्यांचे प्रकार बघा, फक्त फक्त किती प्रकार आहे ते पहा.
आठ दिवस चालेल हे आपलं प्रकरण. तुम्ही संख्येच्या मायला मास्तर डोक्याच्या बाहेर गेलं रे, तू काय सांगितलं काय समजलंच नाही. सांगतो, नीट लक्ष देऊन ऐक आता. आता बघा गणित विषय आहे. <coughs> गणित विषय आहे. गणिताचं मी तुम्हाला सांगणार संख्या आणि संख्यांच्या प्रकारा प्रकार पहा, म्हणजे प्रकार पहा म्हणजे त्याच्यामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते. याच्यामध्ये संख्या आणि संख्याच्या प्रकारामध्ये परिमेय संख्या, अपरिमेय संख्या, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, चौरस संख्या, त्रिकोणी संख्या याच्या व्याख्या पाठ करायच्या तुला पहिल्या दिवशी गणिताच्या. ती संख्या कशी ओळखली जाते एवढंच बघायचं. तू म्हणशील मास्तर बा गणिताचं पहिल्या दिवशी आम्ही फक्त संख्या आणि संख्यांच्या प्रकारामधलं कुठली संख्या कशी ओळखली जाते एवढंच बघायचं का, याच्या पलीकडे आम्ही काय नाही बघायचं का? तर काय नको बघू पहिल्या दिवशी, एवढंच कर गणिताचं. पण असं कर की आयुष्यात कधी विसरला नाही पाहिजे. याच्यामध्ये जर का तुला झोपेतून उठून विचारलं की बाबा समसंख्या कशाला म्हणतात, तू फटकन सांगितलं पाहिजे ज्या संख्येच्या एककाने शून्य दोन चार सहा आठ यापैकी अंक असतो त्या संख्येला समसंख्या म्हणतात. एक ते शंभर पर्यंत किती मूळ संख्या आहे तो सांगितलं पाहिजे पंचवीस आहे. कोणत्या आहे? दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा तेवीस एकोणतीस एकेचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस एकतीस सदोतीस त्रेपन्न एकोणसाठ एकसष्ट सदुसष्ट एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी त्र्याऐंशी एकोणनव्वद सत्त्याण्णव. पोरा उलट्या पालट्या सोयीच्या तिरप्या तारप्या संख्या म्हटल्या मी एक ते शंभर पर्यंत पंचवीस. तुलाही समजला नसेल कारण अभ्यास तेवढा करावा लागतो. पहिल्या दिवशी गणिताचं एवढं करायचं सांगितलं ना रे तुला मी, तेवढंच कर, त्याच्या पलीकडे काही करू नको. पण करत असताना असं कर की आयुष्यात कधी ते विसरलं नाही पाहिजे. मात्र एवढी गोष्ट लक्षात राहू दे, आयुष्यात ते कधी विसरलं नाही पाहिजे. आता एक गोष्ट तुम्हाला सांगतो परत तुम्ही म्हणसाल सर मान्य आहे मला की पहिल्या दिवशी संख्या आणि संख्याच्या प्रकारामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते त्याच्या व्याख्या मला बघायच्या, पण बघत असताना मास्तर माझ्या लक्षात राहत नाही हो, काय करावं काय समजत नाहीये, मी फार वाचतोय, आई बाबाचं कष्ट डोळ्यासमोर ठेवलेले आहे पण तरी माझ्या लक्षात राहत नाही, मी काय करू मला काय समजत नाही. तर तुझ्यासाठी एक शास्त्रीय कारण सांगतो. शास्त्र सांगतं भाऊ, मी स्वतः काय सांगत नाही. शास्त्र सांगतं की कुठली गोष्ट एकवीस वेळेस कर, आयुष्यात तू कधीच त्या गोष्टीला विसरू शकणार नाही. मग तू काय करायचं, एक ते शंभर पर्यंत मूळ संख्या किती आहे रे, पंचवीस मूळ संख्या आहे. तुझ्या ध्यानात राहत नाही ना तर एक ते पंचवीस पर्यंत, एक ते शंभर पर्यंत ज्या काय पंचवीस मूळ संख्या आहे त्या एकवीस वेळेस म्हण. मित्रा मायचान सांगतो, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नवरा बायको काय ते जिंदगीत आहे तुझ्या आयुष्यामध्ये सगळ्याला विसरशील, पण त्या एक ते शंभर पर्यंत केलेल्या पंचवीस संख्या मूळ संख्या एकवीस वेळेस जर केल्या ना तू ते कधी विसरणार नाही. येण्यासारखं म्हणत राहणार दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा तेवीस एकोणतीस एकतीस सदोतीस एकेचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस त्रेपन्न एकोणसाठ एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी त्र्याऐंशी एकोणनव्वद सत्त्याण्णव म्हणत राहणार. असं येड्यावणी म्हणत राहायचं, दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा तेवीस एकोणतीस एकतीस सदोतीस एक ते एकेचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस असं म्हणत राहायचं. एकवीस वेळेस म्हण, तू कधीच विसरणार नाही. हे शास्त्र सांगतं. गणिताचं पहिल्या दिवशी तुला एवढंच करायचं, याच्या पलीकडे तुला गणिताचं पहिल्या दिवशी काय करायचं नाही. झालं तुझं गणिताचा पहिल्या दिवसाचा अभ्यास. आता त्याच्यानंतर बुद्धिमत्ता आहे बघा, याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार वर्णमाला. दिवस पहिला आहे, बुद्धिमत्तेवरील पंचवीस प्रश्न सोडवा वर्णमालेचे. तर पहिल्या दिवशी वर्णमालेचे बुद्धिमत्तेवरील पंचवीस प्रश्न सोडवायचे, एवढंच करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. झाला तुमचा पहिल्या दिवसाचा बुद्धिमत्तेचा टास्क. त्याच्यानंतर बघा मराठी व्याकरण हा विषय आहे. हा विषय म्हणजे आपल्या बापाची प्रॉपर्टी असल्यासारखा आहे.
गणित बुद्धिमत्ता सुद्धा आपल्या बापाची प्रॉपर्टीचा आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला बघा पहिलेच चॅप्टर आहे मराठी व्याकरणाचं, बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरतो आपण याच्यासाठी. याच्यात पहिलेच चॅप्टर आहे बघा मराठी व्याकरणाचं, मराठी भाषेचा उगम व व्याकरण दिवस पहिला आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला तीन मुद्दे अभ्यासाला देणार की मराठी भाषेच्या उत्पत्तीविषयी बघा, मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी बघा, भाषा लिपी व स्वरूप बघा. हे तीन मुद्दे मी मित्रांनो तुम्हाला अभ्यासाला देणार आहे. मग हे तीन मुद्दे अभ्यासात असताना तुम्ही काय विद्यार्थी मला बोलतील जे वेटिंगला वगैरे राहिले असेल, दोन चार वर्षांना अभ्यास करत असेल, सर हे तीन मुद्दे तर मी लय झालं सर पंधरा मिनिटात तर याला जिकडे तिकडे करून टाकेन, मलाही माहिती आहे तू करशील पंधरा मिनिटात, तू घासली आहे भाऊ तेवढी. पण हे करत असताना असे कर, हे तीन मुद्दे असे कर की तुला आयुष्यात कधीही झोपेतून उठून विचारलं ना रे हे तीन मुद्दे काय आहेत तो फटकन सांगितलं पाहिजे. आता तो आकलन करण्याची क्षमता असेल तर एक दोन वेळेस वाचून आकलन कर, अरे नसेल आकलन करण्याची क्षमता तर डायरेक्ट एकवीस वेळेस या तीनच मुद्द्याला रट्टा मारणार, कारण तुला पहिल्या दिवशी मराठी व्याकरणाचं मी एवढंच करायचं सांगितलं ना तेवढंच कर, त्याच्या पलीकडे काही करू नको. हे शास्त्र सांगतंय एकवीस वेळेस करायची कुठली गोष्ट च्या मायला कशी लक्षात राहत नाही लाग तुम मला बोला मग. तर हे तीन मुद्दे एकवीस वेळेस करायचे. झाला मराठी व्याकरणाचा पहिला टास्क पहिल्या दिवसाचा. ठीक आहे, आता अजून अभ्यास आहे पहिल्या दिवशी एवढंच नाही, त्याच्यानंतर सामान्य ज्ञान विषय आहे. हा विषय असा आहे भाऊ खोंदापान निकला चुव्वा, पण हे पण मी तुमच्याकडून करून घेणार आहे. याच्यामध्ये सामान्य ज्ञानचं पुरावा मी तुम्हाला सांगणार. राज्य आणि राजधान्या बघा, केंद्रशासित प्रदेश वगैरे आणि त्यांच्या राजधान्या बघा. आता तुम्ही म्हणसाल की मास्तर बॉस सामान्य ज्ञानचं पहिल्या दिवशी आम्ही राज्य आणि राजधान्या, केंद्रशासित प्रदेश आणि राजधान्या एवढंच बघू का, याच्या पलीकडे आम्ही काही नको बघू का? तर याच्या पलीकडे तुम्ही काही बघू नका, फक्त राज्य आणि राजधान्या आणि केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या एवढंच तुम्ही बघा, याच्या पलीकडे तुम्ही काही बघू नका. पण बघत असताना असं बघा पोराहो की जिंदगीत कधी तुम्ही विसरला नाही पाहिजे, आयुष्यात कधी तुम्ही विसरला नाही पाहिजे. आता जर का तुम्हाला लक्षात राहत नसेल तर डायरेक्ट एकवीस वेळेस म्हणा ना, राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर, एकवीस वेळेस म्हण ना. अरे पोरा सगळं विसरशील पण ते राजस्थानची राजधानी तू कधी विसरणार नाही, कारण कुठली गोष्ट एकवीस वेळेस केली तर शास्त्र सांगते ती माणूस विसरू शकत नाही. तुम्ही एकदा ट्राय करून बघा विसरता का म्हणून. एखादी गोष्ट एखादी गोष्ट आहे बघा, तुम्हाला आता एखाद्या राज्याची राजधानी ध्यानात राहत नाही. बाबा गुजरात धरलं आपण, गुजरातची राजधानी तुमच्या ध्यानात राहत नाही, गांधीनगर आहे आता मला माहिती आहे, पण तुमच्या ध्यानातच राहत नाही, तिथं बार बार विसरू राहिली. डायरेक्ट म्हण ना गुजरात राजधानी गांधीनगर, गुजरात राजधानी गांधीनगर, एकवीस वेळेस म्हण ना, तू सगळं विसरशील पण ती राजधानी तू कधी विसरणार नाही. तर एवढं तुम्हाला सामान्य ज्ञानाचं पहिल्या दिवशी करायचं. हा झाला तुमचा सामान्य ज्ञानाचा टास्क. त्याच्यानंतर अति महत्त्वाचा परवा, अति महत्त्वाचा म्हणजे मी तुमच्याकडून दोन हजार सोळापासून पी वाय क्यू करून घेतो. परवा दोन हजार सोळापासून तर आतापर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकामधील जी के आणि मराठी व्याकरण मी तुम्हाला वाचायला लावतो. दररोजच्या कंटिन्यू तीन प्रश्नपत्रिका वाचायला देतो. हे सगळं एकशे वीस दिवसामध्ये याचा सगळं भुगा वाचतोय. एकशे वीस दिवसाचं टार्गेट आहे, कुत्रा मागा लागल्यासारखं नाही तर स्मार्ट स्टडी करतो मी, करून घेतो तुमच्याकडून स्मार्ट स्टडी. याच्यामध्ये पी वाय क्यू मी तुम्हाला सांगणार की दोन हजार अठराच्या तीन प्रश्नपत्रिका वाचा, त्यामधील फक्त जी के आणि बुद्धिमत्ता, काय म्हणते जी के आणि मराठी व्याकरण वाचा, गणित बुद्धिमत्ता सोडू नका, कारण गणित बुद्धिमत्ता सोडायला गेला तर परवा एक प्रश्नपत्रिका सोडायला तुम्हाला किती तास लागेल माहिती आहे का? दीड तास लागेल. त्याच्यामुळे फक्त जी के आणि मराठी व्याकरण वाचायचं. एक प्रश्नपत्रिका मी तुम्हाला दोनदा वाचायला सांगतो. अशा पद्धतीने तुमचा परवा हा पहिल्या दिवसाचा टास्क असणार आहे. असा एकशे वीस दिवस मी तुमच्याकडून अभ्यास करून घेणार आहे. तर आता एकशे वीस दिवसाचा टास्क तुम्हाला सांगत नाही, सांगायला गेलं तर दिवस पुरणार नाही, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या.
त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुमचं टार्गेट स्टडी असणार, अशा पद्धतीने मी तुम्हाला टार्गेट देणार पोराहो. परत एकदा जाता जाता सांगतो, जर प्रवेश घ्यायचा असेल तुम्हाला तर घेऊ शकताय. फक्त तीनशे एक रुपये फीस आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला तीनशे एक रुपये टाकून द्या. स्क्रीनशॉट मला याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवून द्या. तुम्हाला ताबडतोब तुमचा प्रवेश निश्चित केला जाईल आणि प्रवेश निश्चित केला जाईल आणि तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपले जे काय ग्रुप आहे प्रवेश घेतलेले त्या ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल आणि याच्यामध्ये तुम्हाला पुस्तक सूची वगैरे सर्व काही देण्यात येईल. ज्याही दिवसापासून प्रवेश घेसाल पराव तिथून पुढील शंभर प्लस दिवस रोज एक एक टास्क करत जा, तुमच्या आयुष्याचं सोनं करून घ्या. पराव आपल्या आईबापाचं स्वप्न पूर्ण करण्याची हीच ती वेळ आहे. पोलीस भरतीचा दृष्टिकोनातून शांततेचा काळ आहे आणि शांततेच्या काळामध्ये जर का तुम्ही घाम गाळला तर युद्धाच्या काळामध्ये कमी रक्त सांडावं लागतं. हा इतिहास आहे, तुम्हाला सुद्धा माहीत असून सांगायची गरज नाही आहे. आता तुम्हाला जर काय अडचण असेल वैयक्तिक तर या नंबरवरती मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकताय. शक्यतो कॉल टाळा, व्हॉट्सअपला मेसेज करा. असं नाही की तुम्हाला टास्क घ्यायचा असेल तरच मला कॉल मेसेज करा वगैरे. तुम्हाला जर का वैयक्तिक जरी काही अडचण असेल तरीसुद्धा तुम्ही वैयक्तिक म्हणजे भरती संदर्भात नाही, तो गर्लफ्रेंड बायको पळून गेली, मला माझा माझ्या बायको पळून गेली मास्तर मी काय करू यार, सोडून गेली ती, ती जाऊ दे गेली तर मला काय घेणं नाही तिचं, कारण तुमचा फॅमिली मॅटर आहे तो. तुमचा याच्या संदर्भात माहिती आहे, काय भरती संदर्भात अडीअडचण असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकताय. ठीक आहे मित्रांनो, आशा करतो की संपूर्ण माहिती ते तुम्हाला समजली असेल. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल. जाता जाता परत एकदा सांगतो, टेलिग्राम नक्की जॉईन करा, कारण तिथं महत्त्वाची माहिती टाकत असतो.